श्री swami समर्थ, जय जय swami समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, जर तुमचा वाईट काळ चालू असेल, आता समजा शनी वक्र होत आहे, आपणा सर्वांना माहिती आहे काही राशींना शनी आहे तो काही राशींना शनी वक्र होणार नाही आहे, तर काहीच राशी राशींना शनी वक्र होणार आहे. तर काहींची साडेसाती आता सध्याही चालू आहे, काहींची साडेसाती चालू होणार आहे. पण आपल्याला घाबरून जायचं नाही, कारण कसं आहे, आपल्यासोबत आपली swami आई आहे, त्याच्यामुळे आपल्याला घाबरायची निश्चित गरज नाही. पण पहा, काही वेळेस असं होतं की बाबा रे, माझ्याच वाट्याला का, मीच किती दिवस भोगायचं, मीच का सहन करायचं, मी सहन करते म्हणून माझ्या वाट्याला जास्त येतं, मी सहन करतोय म्हणून माझ्या वाट्याला जास्त येतं, मीच का, मीच किती दिवस, swami किती माझा अंत पाहणार आहे, असं होतं. भरपूर वेळा अक्षरशः असं होतं, असं वाटतं की बस आता हे जीवनच नको. काहींनी अक्षरशः डिप्रेशनमध्ये जाऊन जे नाही ते मार्ग निवडलेले आहेत, काही व्यसनांच्या अधीन गेलेले आहेत, काही जणांनी तर अक्षरशः आत्महत्या वगैरे केलेल्या आहेत. पण आपल्याला असलं काहीच करायचं नाही. का तर आपल्याला आपली swami भक्कम आहे, आपली swami आपल्याला भरभरून देणार आहे निश्चित. पहा, सांगायचं तात्पर्य म्हटलं तर निश्चित असं सा असं म्हणता येईल की आपले जे कर्म आहेत, आपले जे पूर्वजन्माचे कर्म आहेत, निश्चित आत्ताच्या ज्या काही जन्मामध्ये आपण खूप चांगलं काम करत आहोत, खूप चांगलं वागत आहोत, swami सेवा करत आहोत, गोरगरिबांना दानधर्म करत आहोत, त्याचप्रमाणे तीर्थ स्ता तीर्थस्नानाच्या ठिकाणी जाऊन स्नान करत आहोत, स्नान दान धर्म हे सर्व काही करत आहोत, पण तरीही आपल्या वाट्याला दुःख का, असं बहुतेक जणांना वाटतं. मलाही वाटतं, तुम्हालाही वाटत असेल. पण कसं असतं, हे सर्व जे काही आपले पूर्वकर्म आहेत, पूर्वकर्मामध्ये पूर्वजन्मामध्ये आपण जे काही कर्म केलेले आहेत त्याचे प्रारब्ध आहेत. पूर्वी असं म्हटलं जायचं की आज्याने केलं तर ते नातवाने फेडायचं, किंवा वडिलांनी केलं तर ते मुलाने फेडायचं किंवा नातवाने फेडायचं, असं म्हटलं जात जायचं. पण आता तसं नाही. आता आपण ह्या हाताने केलं तर ह्या हाताने फेडावं लागतं. म्हणून कर्म करताना, कुणाविषयी वाईट चिंतताना, वाईट बोलताना आपण हजार वेळा विचार करणं अतिशय गरजेचं असतं. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी हेच सांगते की कोणतीही सेवा करताना मनोभावे करा, मनातनं करा, कधीही कोणाचं वाईट चिंतू नका. जे काही बोलायचे ते आत्मीयतेने आणि मनोभावे बोला, मनापासून बोला. कोणाचं वाईट चिंतण्यासाठी तोंड उघडू नका. तुम्हाला एखाद्याचं चांगलं करता येत नाही तर निश्चित वाईटही करू नका, कारण त्यांच्या कुटुंबाचा, त्यांच्या मुलाबाळांचा, त्या फॅमिलीचा जो तळतळाट तुम्हाला लागणार आहे, हा तळतळाट खूप वाईट असतो. तुम्ही कितीही swami सेवा म्हणा किंवा कोणतीही कितीही सेवा करा, पारायण करा, वेगवेगळ्या देवांच्या ठिकाणी जाऊन जप तप ध्यान स्नान काहीही करा, दानधर्म करा, पण याला झिरो व्हॅल्युएशन आहे. जर तुम्ही हे सर्व करताय आणि एखाद्या कुटुंबाला देशोधडीला लावताय, एखाद्या कुटुंबाचं करिअर कॉलेप्स करताय किंवा एखाद्या माणसाचं, व्यक्तीचं आयुष्य बरबाद करताय, तर निश्चित त्याची फॅमिली, तो स्वतः व्यक्ती तुम्हाला खूप तळतळाट देईल. आणि तुम्ही कितीही swami सेवा केली किंवा कितीही देवांचा जय जयकार जरी केला तरी देवही तुम्हाला यातून बाहेर नाही काढू शकणार किंवा वाचू शकणार नाही. कारण निश्चित हे म्हटलं जातं की आत्ता केलं तर आत्ताच फेडायचं आहे, तरच पुढं मोक्ष भेटतो. मोक्ष भेटणं इतकं सोपं नाही. आजच एक फ्रेंड मला बोलली की कसं आहे ना सोनल, मला असं वाटतं की हा जन्मच नको, इथं ह्या जन्मामध्ये खूप खूप त्रास आहे, यापेक्षा असं वाटतं की देवाने लवकर मला वरती बोलवावं. त्यावरती मी तिला एकच सांगितलं, मला कसं आहे ना, आपण म्हणतो मला खूप त्रास, मला खूप दुःख, मलाच का मलाच का, पण एकदा जरा बाहेर फिरायला जाताना एकदा जरा ऑब्झर्व कर. जे टोल नाक्यावरती बसलेले असतात लहान लहान मुलं, त्यांच्या पायाने चपलाही नसतात. आता ऊन वारा पाऊस चालू आहे, ती मुलं ऊन वारा पावसामध्ये ते बॉटल वगैरे काही ना काही फुगे वगैरे काही ना काही विकत असतात, पेन घेऊन उभे असतात. जे फुटपायरीवरती लोकं राहतात, गरीब असतात किंवा जे मतिमंद असतात किंवा ज्यांचं डोकं काम करत नाही, असे जी लोकं असतात ती फिरत असतात. त्या लोकांचा अनुभव घे, जे बॉटल्स वगैरे गोळा करतात त्या लोकांचा अनुभव घे. त्याचप्रमाणे जे असे म्हणजे आपण म्हणतो ना, जी लोकं हे असे काही लोकं पहा भटकंती भटकंती करतात, रानावनामध्ये राहतात किंवा म्हणजे काही समुदायाची लोकं पहा झोपडपट्टीमध्ये वगैरे जे राहतात, पालं वगैरे बांधतात, त्या लोकांकडे पहा. ज्यावेळेस आपल्याला असं वाटतं की बाबा रे मीच खूप दुःखी आहे, त्यावेळेस आपण ह्या लोकांचं जीवन आठवायचं. हे लोकं कसं कसं म्हणजे वर्ताव करतात किंवा कसं जगतात, जीवन कसं जगतात. त्यांची अगदी लहान लहान मुलं दोन दोन तीन तीन महिन्याची जन्मजात नवजात बालकं पण असतात, ती सुद्धा उन्हाळ्या पावसामध्ये कशी जगतात हे अनुभवा. हे तुम्ही तुमच्या मुलांनाही दाखवा. जीवन जगणं, जीवन काय असतं, जीवनाची व्याख्या त्यांना समजून द्या. पहा तुमची मुलं निश्चित कधीच तुम्हाला उलटं फिरून बोलणार नाही किंवा कधीच तुमचा शब्द खाली जाऊन देणार नाही. प्रत्येक वेळेस ते तुमचा मान सन्मान करतील. फक्त त्यांना परिस्थितीची व्यावहारिक नॉलेज, जे काही सार्वजनिक आपल्या अवतीभोवती जे काही घडत आहे या परिस्थितीची जाणीव करून द्या. आजचा व्हिडिओ मोटिवेशनल पण आहे आणि त्याचप्रमाणे काय सेवा करायची यावरती आहे. ही वायफळ म्हणजे चर्चा वगैरे नाही, पण खूप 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 म्हणजे मला दोन तीन मैत्रीण मला दोन तीन दिवस झाले मला कंटिन्यू ह्याच बोलतात की नको वाटतं गं, खूप कंटाळा आला आहे आणि आपल्याच वाट्याला का, आपल्यालाच का, मलाच का, किती सहन करायचं, मी आता थकले, मला तर नको वाटतं. त्यासाठी मी हे बोलत आहे की ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की बस आता खूप झालं, खूप सहन केलं, आता सहन नाही करायचं, आयुष्याचे पस्तीस चाळीस वर्ष गेले, पन्नास वर्ष गेले तरी सहनच करतोय, अजून किती वर्ष, तर नाही. त्यावेळेस काय करायचं, शांत राहायचं, swami आईचं प्रतिबिंब डोळ्यासमोर आणायचं, swami आईला आठवायचं, swami आईचं नामस्मरण करायचं आणि ही जी लोकं आहेत, जी लोकं तुम्हाला सांगितली यांचा विचार मनामध्ये आणायचा, निश्चित तुम्हाला पॉझिटिव्हिटी येईल. आणि जर शक्य जर झालं जर शक्य जर झालं फुल नाही फुलाची पाकळी, तर या लोकांना खाऊसाठी म्हणा किंवा तुम तुम्हाला जे शक्य असेल ती मदत करा. काही जण कपड्याची करू शकता, काही जण त्यांच्या अन्नाची करू शकता. तुम्ही कोरडा शिदा त्यांना देऊ शकता, चप्पल देऊ शकता किंवा आत्ता पा पावसाचे दिवस आहेत ताडपत्री देऊ शकता, ब्लँकेट देऊ शकता किंवा बेडशीट वगैरे द्या किंवा लहान लहान मुलं असतील त्यांना कपडे द्या. त्या लोकांना नाही तर जी गरीब फॅमिली आहे जे घेऊ शकत नाही, तुमच्या मुलांचे चांगले कपडे वगैरे असतील तर ते द्या. पहा, दानाला खूप महत्त्व आहे. तुम्ही दान कसलंही करा, साधा एक बिस्किटचा पुडा जरी दिला किंवा एखादा व्यक्ती तहानलेला आहे त्याला साधी बिस्लरीची बॉटल दिली किंवा एक कप चहा जरी पाजला तरी ह्या दानालाही खूप महत्त्व आहे. असं नाही की दान तुम्ही कुठेतरी मंदिरामध्ये जाऊन मग हजार दोन हजाराच्या पावत्या केल्या पाहिजेत किंवा तुमच्या म्हणजे पाच पाच दहा दहा हजाराच्या पावत्या केल्या पाहिजेत किंवा देणगी दिल्या पाहिजे, असं नाही. ही जी गरीब आहेत, जी भुकेलेले आहेत त्यांना अन्न वस्त्र निवारा द्या. निश्चित त्यांच्याकडनं खूप भरभरून तुम्हाला आशीर्वाद भेटते. जे रस्त्यावर फिरणारे कुत्रे आहेत त्या कुत्र्यांनाही तुम्ही चपाती वगैरे टाका किंवा जे तुमचं शिळं अन्न आहे ते अन्न जरी तुम्ही कावळ्यांना, चिमण्यांना किंवा ह्या कुत्र्यांना वगैरे जरी टाकलं तरीही त्यांच्याकडनंही भरभरून आशीर्वाद भेटतात. कारण तेही कोणत्या तरी जन्मी मानव असतील, त्यांचाही जन्म कोणत्या तरी पुढचा जन्म माणसाचा येईल किंवा या आधीचा जन्म त्यांचा माणसाचा असू शकतो. आपलाही जन्म पुढचा कोणताही नाही आपल्याला माहीत नाही. म्हणून आपल्याला होता होईल तितकी सेवा या जन्मी करायची आहे. पहा, पशुपक्ष्यांना जर दाणे वगैरे टाकले किंवा तांदूळ वगैरे जरी टाकले तरी त्यातून आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे होतं, म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये पुण्य भेटतं. आप त्याचप्रमाणे जर आपल्याला पितृदोष असेल तर पितृदोष हा खूप खतरनाक दोष असतो. आपण कितीही सेवा कितीही उपाय जरी केले तरीही आपल्या मागची साडेसाती फिटता फिटत नाही. कितीही काम करा, कितीही कष्ट करा तरीही घरामध्ये पैसा टिकत नाही. कंटिन्यू घरामध्ये वादविवाद, आजारपणं चालू असतात, कुणाचाच ताळमेळ कुणाशी लागत नाहीत, कंटिन्यू भांडणं चालू असतात, लहान मुलेही उलटं बोलतात, मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती नसते, उद्योग व्यवसाय चालत नाही. ही सर्व काही जी काही कारणं आहेत ही पितृदोषाची आहेत. मुलांची खूप वय झालेली आहेत तरी मुलांची लग्न जमत नाही, मुलांची लग्न झालीत पण त्यांच्या बायका नांदत नाहीत किंवा त्यांच्या परपंचामध्ये सुखशांती नाही, संतती प्राप्ती त्यांना होत नाही आहे, तर ही सर्व पितृदोषाची कारणं आहेत. तर पितृदोषावरती मी खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत, त्या सेवा तुम्ही अवलंबा, त्या सेवा तुम्ही करा. पितृदोष पहिल्यांदा तुमचा कमी करा, आधी पितृदोषांची सेवा करा. काहीच जमत नसेल तर सकाळ संध्याकाळ फक्त स्वामी आईच्या पुढे किंवा तुमच्या देवघरात जो कोणत्या देवाचा फोटो असेल त्या देवाला निदान तेलाचा तुपाचा दिवा लावा, एखादी धूप दीप अगरबत्ती लावा, काहीच नाही तर तुळशीला एखादा दिवा लावा. तुम्हाला जे होईल ती सेवा करा. नाही देवासमोर बसायला वेळ तर चालता बोलता तर नामस्मरण करा. एकदा जर बेंबीच्या देठापासून श्री स्वामी समर्थ एवढं जरी मुखातून जरी आलं तर हे दोष आहे ते दोष दोष दूर व्हायला मदत होते. त्याचप्रमाणे आपल्या पितृंची सेवा झाल्याच्या नंतर आपली जी कोणती कुलदैवत आहे, कुलदेवी आहे यांची सेवाही आपल्याला करायची आहे. वर्षातून किमान एकदा तरी आपल्याला कुलदेवीच्या कुलदैवताच्या ठिकाणी जायचं आहे. तेथे जाऊन षोडोपचारपणे आपल्याला विधिव विधिवत आपल्याला सर्व काही पूजा वगैरे करायची आहे. आणि जर तुम्हाला जमलं नाही तर तुमच्या घरातील तुमचे मिस्टर जात असतील, तुमच्या घरचे कोणी जात असतील तर किमान कोणीतरी जाऊन तिथे जाऊन षोडशोपचारे पूजा करायची आहे. देवीची ओटी भरायची आहे. कुलदेवता आपल्या खंडोबा रायांचं तेथे जाऊन आपल्याला तळी वगैरे भंडारा वगैरे उधळून तळी वगैरे भरायची आहे. हे सर्व करणं खूप गरजेचं असतं. आणि कसं आहे माहिती आहे का, आता व्हिडिओ पण आपण जर म्हटलो तर आपण आपल्याला काहीतरी अनुभव येतो, व्हिडिओ पाहतो, आपल्याला काहीतरी अनुभव येतो. हे अनुभव, ह्या सेवा आपण इतरांनाही देणं गरजेचं आहे. पण सेवा देताना अनुभव दे सांगताना आपल्याला जर अनुभव आला असेल तर तो सांगावा, कुणाचा तरी ऐकून काहीतरी हे करून अर्धवट कधीही सांगू नये, कारण तो बिचारा त्रासलेला असतो, तो काहीतरी अनु म्हणजे अनुभव यावा, काहीतरी त्याच्या जीवनात बदल व्हावा म्हणून तळमळीने तो उपाय करत असतो, सेवा करत असतो. पण कळत न कळत आपण काहीतरी सांगितलेलं आहे, ती जर चुकीची माहिती असेल तर त्याच्याकडनं जर चुकीची सेवा जर झाली तर त्याचे दोष आपल्यालाही लागतात. म्हणून ज्याप्रमाणे त्याने सेवा जर केली, त्याला जर अनुभव जर आला, त्याचं पुण्य आपल्याला लागतं. त्याचप्रमाणे त्या सेवेमध्ये काही दोष म्हणजे काही जर त्रुटी जर राहिलं तर त्याचे दोष आपल्यालाही लागतात. म्हणून सेवा सांगताना किंवा कोणाकडनं सेवा घेताना हाही विचार करा की तो जो कोणी व्यक्ती आहे तो खरंच swami सेवेमध्ये आहे का, तो खरंच swami सेवा करत आहे का, तो किती प्रमाणात swami सेवा करत आहे, किती मनोभावे करत आहे, हेही हे करा. नाहीतर त्याने कुठेतरी काहीतरी ऐकलं आणि आपल्याला येऊन सांगितलं आणि अर्धवट सांगितलं आणि आपण ते अर्धवट ऐकून अर्धवटच सेवा केली तर निश्चित त्याचं फळ आपल्याला नाही भेटलं तर आपण आपला आत्मा पण कुठेतरी तळमळतो ना, अरे बाबा रे मी एवढं सगळं केलं, सगळे कामधंदे बाजूला सारून मी हीही सेवा केली पण मला काहीच फळ नाही मिळालं, असं होतं. मग तो जो त्रागा असतो त्या त्रागेचा कळत न कळत आपल्याला दोष लागतात. म्हणून आपण पहा swami केंद्रामध्ये जरी गेलो तर कोणीही सेवा देत नाही, तर जे काका असतात, जे अनुभवी काका असतात किंवा ताई असतात, ज्या खूप सेवा करतात, कंटिन्यू swami सेवेमध्ये आहेत, त्याच सेवा देतात. आपण दिंडोरीला जरी गेलो तर तिथे सुद्धा गुरुमाऊलींचे विशिष्ट शिष्य वगैरे आहेत, तेच आपल्याला सेवा वगैरे देतात, तेच प्रश्न उत्तर करतात. कोणीही सेवा वगैरे देत नाही किंवा कोणीही हे करत नाही. किंवा जे स्वतः सेवा करून अनुभव घेतात, उपाय करून अनुभव घेतात, तीच लोकं सेवा सांगतात. असं कुठून तरी काहीतरी ऐकून तुमच्यापर्यंत माहिती पोचवली जात नाही. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की सेवा वगैरे कोणत्याही करताना मनोभावे करा. कुणालाही आपण आपले दुःख सांगताना तो व्यक्ती आपलं दुःख किती आत्मीयतेने ऐकतो, किती आत्मीयतेने तो आपल्याला त्यावरती सोल्युशन सांगतो हे पहिलं पहा. नाही तर काही लोकांना एक सवय असते की एखाद्याचं रडून ऐकायचं आणि दुसऱ्याला सांगताना हसून सांगायचं, आपल्या तोंडावरती आपल्यासारखं बोलायचं, दोन मिनिटाच्या अंतरावरती आपण गेलो का लगेच पाठीमागं आपली तू तू मी मी चालू करायचं, हे योग्य नाही. त्याच्यामुळे सांगण्याचं तात्पर्य एवढं सांगायचं आहे, swami आईला सांगा, swami आई आपले आहे, swami आईपाशी रडा, हट्ट करा, तिच्यावरती चिडा, तिच्यावरती म्हणजे हे करा, म्हणजे हट्ट करा, लढीवाळपणे आईच्या आईकडनं हट्ट पुरवून घ्या. हे आपण आपल्या स्वामी आपण करू शकतो, कारण swamiaai ही आपली आई आहे, ही ब्रह्मांड नायक आहे आणि ती सर्व काही आपल्या लेकराचं इथंच इथंच ठेवते. ती कधीही कुणाला सांगत नाही किंवा आपल्यावरती हसतही नाही. उलट तिला आपलं दुःख ऐकून रडूच येतं, आपल्यावरती ती दयाच करते आणि आपल्याला ती प्रचिती निश्चित देते. म्हणून सांगण्याचं तात्पर्य एवढंच की कुणालाही आपलं दुःख सांगताना तो व्यक्ती आपला किती आहे हे पहिला विचार करा, नाहीतर आपण म्हणतो हा माझा तो माझा, पण प्रत्येकजण आपल्या परिस्थितीवरती हसणाराच असतो. म्हणून होता होईल तितकी swami सेवा करा. काहीच नाही जमलं तर किमान नामस्मरण तरी करत चला. तुमचा कठीण काळ आहे, कठीण काळ जाणार आहे, आपले कर्म आहेत, प्रारब्ध आहेत, म्हणून आपल्याला हा त्रास सहन होत आहे. पण हेही लक्षात ठेवा की आज त्रास आहे, या त्रासाच्या नंतर निश्चित सुख आहे. हा म्हणजे त्रास किंवा दुःख किंवा सुख हे ऊन सावलीचा खेळ आहे. ऊन जसं थोडा वेळ राहतं नंतर सावली येते, तसंच दुःखाचं पण असतं. थोडा वेळ दुःख असतं, थोडा वेळ सुख असतं. कारण ज्यावेळेस दुःख येतं त्यावेळेस सुखाची किंमत कळते. फक्त जर सुखच जर असेल तर दुःख समजणारच नाही आणि सुखाची किंमत कळणार नाही. म्हणून हा ऊन सावलीचा खेळ आहे. निश्चित आपल्याला या ऊन सावलीच्या खेळामध्ये स्वामीची सेवा भरभरून करायची आहे, मनोभावे करायची आहे. जितकी सेवा जमेल तितकी सेवा करायची आहे. कितीही त्रास असेल, कितीही दुःख जरी असेल तरीही देवाला दिवा लावणं सोडायचं नाही, देवांना स्वामी आईला मुजरा करायचं सोडायचं नाही. कितीही त्रागा असू द्या, कितीही रडा गागा काहीही करा, पण दिवा लावायचा, नामस्मरण करायचं. तुम्हाला जिथे जमेल तिथे नामस्मरण करा, दिवा लावा. किमान हे तर आपण सहज करू शकतो. कितीही त्रागा असू द्या. निश्चित मी पण स्वामी आईवर तुम्हाला कालच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं, खूप चिडायची, खूप चिडायची, अजूनही चिडते. काही गोष्टी जर नाही मनासारख्या झाल्या तर अजूनही चिडते. पण कसं असते, ही जी वाईट शक्ती असते ही आपल्याला हे करण्यास भाग पाडते. पण दुसऱ्या क्षणी असं वाटतं की मी स्वामी आईवरती चिडले, परत क्षमाही मागते, तेही करते. पण आपल्याला हक्काचं व्यक्ती जर म्हटलं तर आपली swamiaai आहे आणि आपण कुणाकडे हट्ट करणार, swami आईकच करणार. आणि निश्चित माझी swamiaai माझं सर्व काही ऐकते. माझी ज्यावेळेस चांगली वेळ येईल, ज्यावेळेस मा माझ्यासाठी ती गोष्ट योग्य असेल त्यावेळेसच swamiaai मला देणार आहे, हेही मला माहिती आहे. मी कितीही हट्ट जरी केला तर माझ्यासाठी जर योग्य नसेल तर ते swamiaai मला देणार नाही. माझ्यासाठी जे योग्य आहे ते मला swamiaai भरभरून देणार आहे. देताना इतकं देईल, इतकं देईल की माझी ही जी काही झोळी आहे हीही कमी पडेल, इतकं देईल हे मला माहिती आहे, माझा विश्वास आहे. आणि खरंच स्वामी आईच्या सेवेमध्ये आल्यापासून माझं खूप सर्व काही छान आहे आणि मी खूप सुखी आहे. म्हणून तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य एवढं की सर्वांनी swami सेवे swami सेवा करा. swami या शब्दामध्ये खूप मोठी ताकद आहे. कोणतंही मोठं दुःख असू द्या, कितीही मोठा डोंगर तुमच्यासमोर उभा असू द्या, तो डोंगर तो डोंगर पूर्ण दुःखाचा खाली करण्याचा किंवा सर करून जाण्यासाठी आपल्याला swami हा शब्दच खूप मोठा आहे, खूप मोठी ताकद आहे. तर होता होईल तितकी सेवा करा. व्हिडिओ खूप मोठा होत आहे माहिती आहे, पण निश्चित पहा, तुम्हाला काही उपाय सांगितले आहे, तुम्हाला दुःखातून हे उपाय निश्चित बाहेर काढतील. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.